पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यावर शुक्रवारी एका तरुणाने हल्ला केला. निलेश घायवळ गावातील जत्रेत आपल्या काही साथीदारांसोबत आला होता. तो कुस्तीच्या फडाला भेट देत असताना अचानक एका तरुणाने निलेश घायवळवर हल्ला केला. त्याने गर्दीतून माग काढत थेट निलेश घायवळच्या कानशिलात लगावली. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर घटनास्थळी गोंधळ उडाला. यावेळी घायवळच्या काही समर्थकांनी हल्लेखोर तरुणाला तिथेच मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर घायवळवर हल्ला करणारा तरुण घटनास्थळावरून पसार झाला. त्यामुळे घायवळवर हल्ला करणारा तरुण नक्की कोण, तो कोणत्या टोळीचा सदस्य आहे, घायवळवर हल्ला करण्याचा त्याचा हेतू काय होता, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित झाले. आता वाशी पोलिसांनी निलेश घायवळवर हल्ला करणाऱ्या सागर मोहोळकरला ताब्यात घेतला असून त्याच्याबाबत नवनवीन माहिती समोर येत आहे. सागर मोहोळकर हा अहिल्यानगर जिल्ह्यातील नानज गावचा रहिवासी. तो पेशाने पैलवान असून शुक्रवारी रात्री तो dharashiv जिल्ह्याच्या भूम तालुक्यातील आंद्रोड गावच्या जत्रेला उपस्थित होता. गावात जत्रेनिमित्त कुस्तीचा फड भरला होता. सागर हाही इथं आला होता. यावेळी पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ कुस्ती पाहायला आला होता. इथं आल्यानंतर तो आयोजकांसोबत पैलवानांना भेट देण्यासाठी जात असताना अचानक सागरने घायवळवर हल्ला केला. गर्दीतून वाट काढत त्याने निलेश घायवळला कानशिलात लगावली. या प्रकरणी आता वाशी पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करत सागर मोहोळकरला ताब्यात घेतला आहे. वाशी पोलीस त्याची कसून चौकशी करत आहेत. पोलीस तपासात सागर मोहोळकरचा भयंकर इतिहास समोर आला. तो कुस्तीच्या फडासह गुन्हेगारी क्षेत्राचा पक्का खिलाडी असल्याचं पोलीस तपासातून समोर आलं, कारण त्याच्यावर याआधी खुनाचे दोन गुन्हे दाखल असल्याची खळबळजनक माहिती समोर आली. धक्कादायक बाब म्हणजे काही वर्षांपूर्वी सागर मोहोळकरला एका खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. त्याला तुरुंगवास देखील झाला होता. खुनाच्या गुन्ह्यात तुरुंगात असताना सागरने तुरुंगात आणखी एकाचा खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आली. आता पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ कोण आहे ते पाहूयात. पुणे पोलिसांनी नाड्या आवळल्याने निलेश घायवळनं अहिल्यानगर आणि मराठवाड्यात पाय पसरण्यास सुरुवात केली. पवनचक्क्या, जमिनीचे व्यवहार याभोवती फिरणारं अर्थकारण आणि राजकारण घायवळनं जम बसवलं आहे. कर्जत, जामखेड, भूम, परांडा यासह मराठवाड्यातल्या पट्ट्यात नवीन कार्यक्षेत्र निर्माण केले. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ भूममध्ये हल्ल्याची घटना घडली. भूम तालुक्यातील अंद्रुड गावात ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धेत आयोजन करण्यात आलं होतं. तिथे निलेश घायवळवर एका तरुणाने हल्ला केला. यात्रेतील कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजन कुख्यात गुंड निलेश घायवळ याने केले होते असे सांगण्यात येत आहे. आयोजक घायवळ आखाड्यात पैलवानांची भेट घेत असताना त्याच्यावर हल्ल्याचा प्रकार घडला. ही हल्ला पूर्ववैमनस्यातून घडली असल्याची शक्यता होते. पुण्यात जम बसवलेल्या निलेश घायवळने सध्या मराठवाड्यात त्यांचं कार्यक्षेत्र हलवलेलं आहे. निलेश घायवळ हा एकेकाळचा गजा मारणेचा साथीदार, राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांचे पती. सतीश मिसाळांच्या हत्येचा बदला गजा मारणे आणि निलेश घायवळने घेतला होता. त्यांनी बबलू कावेडिया या बांधकाम व्यावसायिकाची हत्या केली होती. तिथूनच या दोघांच्या गुन्हेगारीला सुरुवात झाली. पुढे काही कारणांनी दोघांमध्ये वाद झाल्यानंतर निलेश घायवळने स्वतंत्र टोळी सुरू केली. सुरुवातीला मारणे टोळीशी संघर्ष करणाऱ्या घायवळने आपलं मूळ गाव जामखेडकडे मोर्चा वळवला. पुण्यात पोलिसांचा ससेमिरा नव्याने उदयाला आलेल्या टोळ्यांमधला संघर्ष टाळण्यासाठी घायवळनं जामखेड गाठलं. गेल्या आठ दहा वर्षांपासून आष्टी, जामखेड, भूम, परांडा, वाशी या परिसरात त्याने बस्तान बसवले. या परिसरात पवनचक्क्यांवर त्यानं लक्ष केंद्रित केले. त्यासाठी त्याने स्थानिक राजकारण्यांशी जवळीक निर्माण केली. कधी विधानसभाध्यक्ष राम शिंदे, कधी रोहित पवार तर कधी तानाजी सावंत यांच्यासोबत तो पाहायला मिळाला. पण राजकारणातील वावरामुळे त्याला विरोध होऊ लागला आहे. राजकारणात प्रवेश करण्यासाठी निलेश घायवळची धडपड सुरू आहे, पण गुन्हेगारी पार्श्वभूमी त्याच्या आड येत आहे.